नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण मुलांनो बघितलं तर जलसंपदा विभाग 2023मध्ये ज्या परीक्षा होत आहे या परीक्षेसाठी मुलांनो आपण संभाव्य प्रश्नाची एक मॉक टेस्ट घेत आहोत आणि हे मॉक टेस्ट क्रमांक बघितलं तर 8 आहे. यापूर्वी एकूण 7 टेस्ट आपण क्लिअर केलेल्या आहे आणि आजच्या आपल्या या टेस्टमध्ये बघितलं तर TCS आणि IBPS पॅटर्नचा जो मुलांनो अलीकडच्या काळामध्ये आपल्याला प्रश्न विचारण्याची पद्धत समजून आलेली आहे त्याच टाईपचे प्रश्न आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व मॉक टेस्टचं नोटिफिकेशन मिळत राहणार. पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रश्न म्हटलेला आहे, खालीलपैकी कोणत्या नृत्याचा उगम केरळच्या मंदिरामध्ये आहे? म्हणजे आपल्याला खाली 4 नृत्य प्रकार दिलेला आहे, पण आपल्याला विचारलेला आहे जो उगम आहे हा मंदिरामध्ये होतो. याचं उत्तर इथे बघितलं तर मोहिनी अट्टम. मोहिनी अट्टम या नृत्य प्रकाराचा उगम केरळच्या मंदिरामधून झालेला आहे. त्याचबरोबर केरळ म्हटलं तर केरळचा मुलांनो एक लक्षात ठेवायचं की आपल्याला जो कथ्थकली हा एक त्यांचा नृत्य प्रकार आहे. हे दोन्ही बी प्रश्न परीक्षेमध्ये भरपूर वेळा रिपीट झालेले आहे, थोडंसं लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्यायचा. खालीलपैकी कोण पद्मभूषण मिळवणारा भारतातला पहिला पॅरा ॲथलीट ठरला? पॅरा ॲथलीट म्हणजे काय, तर जे पण अपंग व्यक्ती असतात त्यांच्यासुद्धा मुलांनो काय होते बघितलं तर खेळ होत असते. तर म्हणजे लक्षात राहू देसान मुलांनो की अपंग ॲथलीट कोण मुलांनो पहिला ज्याला पद्मभूषण मिळाला? याचं उत्तर आहे देवेंद्र झांझरिया. देवेंद्र झांझरिया यांनी बघितलं मुलांनो तर 2022 मध्ये यांना बघितलं तर पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर हे पण लक्ष ठेवसान, जेवलिन थ्रो या खेळाशी हे संबंधित आहे. हा पण प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. जगातल्या पहिल्या महिला पंतप्रधान खालीलपैकी कोण? महिला पंतप्रधान कोण असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 2, सिरीमाओ बंदरनायके. बंदरनायके म्हटलं तर हे या श्रीलंका या देशाच्या काय होतं मुलांनो पहिल्या महिला पंतप्रधान होत्या, त्याचबरोबर जगातल्या सुद्धा. कोणत्या वर्षी होत्या तर बघितलं तर 1960. म्हणजे कधी कधी काय करतात मुलांनो आपल्याला वर्षसुद्धा विचारते आणि देशसुद्धा. तर लक्षात राहू देसान श्रीलंका आणि या पहिल्या महिला पंतप्रधान आहे. आणि प्रतिभाताई पाटील बघितलं तर हे आपल्या भारतातल्या पहिल्या राष्ट्रपती आहे मुलांनो, महिला राष्ट्रपती आहे. हे पण एक गोष्ट लक्षात ठेवसा.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्यायचा. बघा, दक्षिण ध्रुवावर चढाई पूर्ण करणारी भारतातली पहिली महिला IPS अधिकारी कोण? लक्ष राहू देसान, दक्षिण ध्रुवावर चढाई करण्यासाठी. त्याचं उत्तर इथे बघितलं तर अपर्णा कुमार. अपर्णा कुमार हे या IPS अधिकाऱ्यांचं नाव आहे. या बघितलं तर 2002 बॅचच्या IPS अधिकारी आहे. आणि या सध्या बघितलं तर जे पण आपलं काय म्हणतो भारतीय तिबेट सीमा पोलीस बल आहे याच्या या उपमहानिरीक्षकपदी तैनात आहे. या दोन गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे प्रश्न येऊ शकतो कोणत्या बॅचच्या IPS अधिकारी आहे आणि सध्या कुठे कार्यरत आहे. या दोन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, चंद्रावर भारताची पहिली मोहीम चंद्रयान 1 कुठून प्रक्षेपित करण्यात आली? चंद्रयान 1 हे कुठून प्रक्षेपित करण्यात आली असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ह्याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक 1 श्रीहरिकोटा या ठिकाणावरून आपली पहिली मोहीम मुलांना इथे पार पडली होती. पण दिनांक सुद्धा लक्षात ठेवा, 22 ऑक्टोबर 2008 रोजी ही काय झाली मुलांना मोहीम पार पडली होती श्रीहरिकोटा. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता हे कोण्या राज्यामध्ये स्थित आहे श्रीहरिकोटा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे महत्त्वाचा. बघा, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये संगीत इतिहासात सर्वाधिक गाणी रेकॉर्ड केलेला कलाकार म्हणून यांना अधिकृतपणे समावेश केलेला आहे. म्हणजे सर्वात जास्त गाणी रेकॉर्ड करण्याचा मुलांनो Guinness book of world record कोणत्या भारतीय मुलांना कलाकारांनी मिळवलेला आहे? त्याचं उत्तर इथे बघितलं तर आशा भोसले. आशा भोसले यांना बघितलं तर रिसेंटली एक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान झालेला आहे. त्याचबरोबर एक महाराष्ट्राचा सुद्धा पुरस्कार प्रदान झालेला आहे. तर तो पुरस्काराचं नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसाल. हा प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये 100% येऊ शकतो. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतातील राज्य उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण? लक्षात राहू देऊ, राज्याच्या जे पण उच्च न्यायालय असते त्यामधील पहिल्या महिला न्यायाधीश कोण असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. पहिला का म्हटलेला आहे त्यांनी न्यायाधीश कोण? त्याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक 1 लीला सेठ. लीला सेठ ह्या काय आहे पहिल्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश आहे, पण मुख्य. पण ह्या कोणत्या याच्यामध्ये होत्या यावर पण प्रश्न येऊ शकते. तर दिल्ली उच्च न्यायालयामध्ये यांनी काम केलं होतं आणि या पहिल्या आहे हे आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्यायचा. बघा, ज्ञानपीठ पुरस्कार प्रथम प्राप्तकर्ता कोण? म्हणजे ज्ञानपीठ जो पुरस्कार आहे हा सर्वात पहिले कोणाला मिळाला, म्हणजे कोणत्या व्यक्तीला मिळाला? याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक 2, जी शंकर कुरूप. जी शंकर कुरूप यांना मुलांना बघितलं तर हे प्रथम प्राप्त करताय, म्हणजे सर्वात पहिले मिळाला. तर कोणत्या वर्षी? तर 1965 मध्ये. आणि हे बघितलं तर कोणत्या लेखक आहे, कोणत्या भाषेचे? तर मल्याळम. मल्याळम लक्षात ठेवा, मल्याळम या भाषेचे हे काय आहे, लेखक आहे. पुढचा प्रश्न आहे महत्त्वाचा, लक्ष द्या. माउंट एव्हरेस्टवर चढाई करणाऱ्या पहिल्या अपंग महिलेचं नाव काय? लक्षात राहू द्या, अपंग म्हटलेलं आहे. त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक पहिलं, अरुणिमा सिन्हा. हे मुलांनो यांनी भरपूर पुस्तक पण लिहिलेले आहे आणि त्याचबरोबर हे खूप मुलांनो प्रसिद्ध अशी हे व्यक्ती आहे, बरोबर आहे. तर हे तुम्ही थोडंसं लक्ष राहू द्याल, यावर पण सुद्धा प्रश्न येऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण? भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण? याचं उत्तर इथे बघितलं तर सुकुमार सेन. सुकुमार सेन हे आपल्या भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त आहे. त्यानंतर बघा, पिनाकी चंद्र घोष हे कोण आहे मुलांनो पहिले? तर हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसान. त्यानंतर जनरल बिपिन रावत हे पण सांगसान आणि मौलाना अब्दुल कलाम हे पण सांगसान. हे तिन्ही पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. हे तिन्ही प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट झालेले आहे. पुढचा प्रश्न आहे महत्त्वाचा, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारताचे पहिले पाणथळ भूमी संवर्धन आणि व्यवस्थापन केंद्र कोणत्या शहरात सुरू झाले? पहिले म्हटलेलं आहे पाणथळ भूमी संवर्धन आणि व्यवस्थापन केंद्र कुठे सुरू झालेलं आहे? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 2, कुठे? चेन्नई. हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. मंगळावर रोव्हर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता? रोव्हर म्हटलेला आहे, रोव्हर या शब्दाकडे लक्ष ठेवायचं. याचं उत्तर इथे बघितलं तर रशिया, सॉरी रोव्हर म्हटलं तर अमेरिका. अमेरिका हा बघितलं तर रोव्हर उतरवणारा पहिला देश आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्याल. बघा, केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचा अधिकार कोणाला आहे? म्हणजे केंद्रीय निवडणूक आयुक्ताचा जो पण निवडणूक करते याचा अधिकार कोणाला आहे? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक सी, राष्ट्रपतींना आहे, आपल्या भारताच्या राष्ट्रपतींना. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. घटनेतील कोणत्या कलमात आर्थिक आणीबाणी लावता येते? आर्थिक आणीबाणीसाठी कोणती कलम आहे? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 2, कलम क्रमांक 360 मध्ये आपल्याला आर्थिक आणीबाणी दिलेली आहे.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या वैशिष्ट्यापैकी खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? बघा, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारतीय संविधानाच्या वैशिष्ट्यापैकी खालील कोणते वैशिष्ट्य नाही? त्याचं उत्तर आहे दुहेरी नागरिकत्व. आपल्या भारतामध्ये आपल्याला भारताचं नागरिकत्व आहे, राज्याचं नाही. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा सदस्याची संख्या किती? विधानसभा सदस्याची संख्या किती असा आपल्याला प्रश्न विचारायला आहे. याचं उत्तर इथे बघितलं तर 288 एवढी बघितलं तर विधानसभा सदस्याची संख्या आहे. पुढचा प्रश्न आहे, गावातील जन्म आणि मृत्यूची नोंद कोण ठेवतो? गावातील जन्म आणि मृत्यूची नोंद कोण ठेवतो? ह्याचं उत्तर येते ग्रामसेवक. ग्रामसेवक. पुढचा प्रश्न आहे, अमरवेल ही वनस्पती खालीलपैकी कोणत्या गटात मोडते? अमरवेल हे कोणत्या गटात मोडते? तर हे बघा आंतरपरजीवी. आंतरपरजीवी ही बघितलं तर अमरवेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय 4 कप्प्यात असते? कोणत्या प्राण्याचे हृदय म्हणजे हृदय हे 4 कप्प्यात असते? याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक डी, मगर. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. विक्रम साराभाई अंतराळ कोणत्या ठिकाणी स्थित आहे? म्हणजे साराभाई अंतराळ केंद्र हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? याचं उत्तर इथे बघितलं तर तिरुवनंतपुरम. तिरुवनंतपुरम विक्रम साराभाई अंतराळ. ओके. पुढचा प्रश्न आहे, बँकेची बँक म्हणून खालीलपैकी कोणती बँक ओळखली जाते? बँकेची बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते? याचं उत्तर इथे बघितलं तर RBI. RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न दिलेला आहे, कोणत्या योजनेला रोजगार निर्मितीचे जनक असे ओळखले जाते? म्हणजे कोणत्या योजनेला आपण रोजगार निर्मितीचे जनक असं म्हणतो? त्याचं उत्तर येते सातवी. सातवी जी योजना होती तिला म्हणतो मुलांनो रोजगार निर्मितीचे जनक. पुढचा प्रश्न आहे, बघा मुलांनो, भास्कर बा चंद्र सौर दिनदर्शिकासाठी कोणत्या राज्याची अधिकृत दिनदर्शिका म्हणून घोषित केलेली आहे? लक्ष राहू देसान, चंद्र सौर दिनदर्शिका हे बघितलं मुलांनो तर आपल्याला दिसून पडते हे बघितलं तर आसाम या राज्याची आहे मुलांनो, आसाम. हे बघा, भास्कर बब्दा चंद्र सौर दिनदर्शिका. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघितलं तर भारतात किती टक्के व्यापार समुद्रामार्गाने चालतो? भारतामध्ये किती टक्के व्यापार हा समुद्र मार्गाने चालतो? तर याचं उत्तर येते 3, म्हणजे किती एकूण 90%. 90% एवढा व्यापार आपला समुद्रामार्गे चालतो. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणते जलविद्युत केंद्र आहे? रायगड जिल्ह्यामध्ये कोणते जलविद्युत केंद्र आहे? तर याचं उत्तर येते खोपोली. खोपोली हे बघितलं तर आपल्या राज्यातील म्हणजे महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र आहे खोपोली. आणि हे कोणता जिल्हा तर रायगड. थोडंसं लक्ष राहू द्या. बघितलं मुलांना, आपण एकूण 15 प्रश्न एकूण आपण 25 प्रश्न घेतलेले आहे आणि हे प्रश्न आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, thank you very much, take care.